काँग्रेसने आपली ताकद दाखवून देत प्रभाग क्रमांक 4मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन रॅली. zero न्यूजच्या अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ व खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत पीर दमबारा हजारी रहमतुल्लाह आलय आणि शाह शरीफ रहमतुल्लाह आलय दर्ग्यावर चादर अर्पण. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वजनिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर फकीरवाडामध्ये काँग्रेस पक्षाने भव्य शक्तीप्रदर्शन केले. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत हजरत पीर दंबारा हजारी रहमतुल्लाह अलय आणि शाह शरीफ रहमतुल्लाह अलय यांच्या दर्ग्यावर चादर अर्पण करण्यात आली. धार्मिक श्रद्धा व सामाजिक सलोखा याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या या दर्ग्यावर चादर अर्पण केल्यानंतर काँग्रेसच्या शम्स खान, शेख नसीम खान साहब, बाबा खान, फयाजभाई शेख केबलवाले उमेदवारांची रॅली काढण्यात आली. या रॅलीत प्रभागातील युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हातात पक्षाचे झेंडे, घोषणा देत कार्यकर्त्यांनी संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. या प्रभागातील नागरिकांनी या रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या रॅलीमुळे प्रभाग क्रमांक 4मधील राजकीय वातावरण अधिक तापले असून आगामी निवडणुकीत काँग्रेसने आपली ताकद दाखवून दिल्याचे चित्र दिसून येत आहे.
बटेंगे तो फसोंगेच्या नाऱ्याने नागपूर महापालिकेचं वातावरण तापल्याचं चित्र झालंय.
बटेंगे तो कटेंगे हा नारा भारतीय जनता पक्षाने लोकसभा आणि विधानसभेमध्ये दिला होता. मात्र आता बटेंगे कटेंगे हा मागे पडला आहे, कारण MIM आणि भारतीय जनता पक्षाची युती ही महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्यामुळे एकी झाली की चट्टेबट्टे कोण आहे आणि अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करून कोणाला फायदा होतो हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं आहे. आम्ही संविधानवादी आहोत. विविधता में एकता ही भारत की विशेषता आहे आणि ती एकता अखंडित राहण्याकरता आपण सगळेजण संविधानवादी होऊया, अशा स्वरूपाचं प्रत्युत्तर सर्व नागरिकांनी दिलं पाहिजे.
असंच एक चित्र बीडमध्ये झालंय. बीडच्या नगर परिषदेमध्ये MIM आणि शिंदे सेना एकत्र आली, तर कसं पाहताय?
एकी झाली के चट्टे बट्टे त्यांचे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे आहेत. बटेंगे तो कटेंगे, खान पाहिजे का बान पाहिजे म्हणणाऱ्या शिंदे साहेबांनी आता थेट स्वरूपात MIM मध्ये जी युती केलेली आहे ही युती मजेशीर आहे. मात्र दुसरीकडे हे दोन्ही एकसारखेच आहेत, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत.